Hotel Bhagyashree म्हटलं की यायलाच लागतंय अशा डायलॉगमुळे प्रसिद्ध असलेले हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश महाडिक यांच्या अपहरणाचा धक्कादायक प्रकार नेमकं घडलंय काय? तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. Dharashiv जिल्ह्यातील नेहमीच्या प्रसिद्धीच्या झोतात असलेले हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश महाडिक यांचं बुधवारी 23 जुलै 2025 रोजी संध्याकाळी अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनं केवळ धाराशिवच नव्हे तर आसपासच्या जिल्ह्यामध्येही खळबळ उडाली आहे. नागेश महाडिक हे एक ओळखले जाणारे व्यावसायिक असल्याने या घटनेने उद्योग जगतात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीमध्ये ही घटना बुधवारी संध्याकाळी उशिरा घडली. नागेश महाडिक यांनी त्यांच्या हॉटेलच्या परिसरात असताना अचानक एक अज्ञात कारमधून 5 आरोपी आले. त्यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता नागेश महाडिक यांना बळजबरीनं गाडीत ढकलले आणि वेगाने तिथून पसार झाले. प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार हा प्रकार इतक्या वेगाने घडला की कोणालाही काही समजायच्या आतच अपहरणकर्त्यांनी फरारी मारली. अपहरणकर्त्यांनी नागेश महाडिक यांना अज्ञातस्थळी नेऊन बेदम मारहाण केली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही मारहाण अत्यंत क्रूरपणे करण्यात आली होती. त्यांच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा देखील स्पष्टपणे दिसत आहे. या घटनेमुळे त्यांची प्रकृती बिघडली असून त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यांच्यावर सध्या अतिदक्षता विभागात ICUमध्ये उपचार सुरू असून त्यांची स्थिती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. या घटनेमुळं संपूर्ण शहरात एक प्रकारची भीती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर नागरिकांमध्ये, विशेषतः व्यावसायिकांमध्ये सुरक्षतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागेश महाडिक यांनी स्वतः रुग्णालयातून बोलताना अपहरणकर्त्यांनी त्यांना जीवे मारण्याचा डाव रचला होता असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. त्यांच्या या आरोपामुळे या प्रकरणातील गांभीर्य आणखी वाढले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ सूत्र हलवली आणि स्थानिक गुन्हे शाखेने या प्रकरणाचा तपास हाती घेतला. पोलिसांनी अपहरणकर्त्यांचा मार्ग काढण्यासाठी CCTV फुटेजची तपासणी केली, मोबाईल टावर लोकेशन तपासणी आणि गुप्त माहिती मिळवणे सुरू केले आहे. लवकरच आरोपींना अटक करून यामागील नेमकं कारण काय आहे याचा उलगडा होईल अशी अपेक्षा आहे. या घटनेमुळे धाराशिव जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अशा प्रकारे भरदिवसा एका प्रतिष्ठित व्यावसायिकाचं अपहरण आणि त्यांना मारहाण करणं ही एक गंभीर बाब आहे. पोलीस या प्रकरणात लवकरात लवकर कारवाई करून दोषींना शिक्षा करतील अशी अपेक्षा आहे. या घटनेबद्दल तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल किंवा चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.